नमस्कार मित्रांनो, आज अ, मोरगाव या ठिकाणी जोगवडी फाटीवरती एक आदत एक बैल असं मैदान होतं बरं का. आज मैदान दोन आहेत, एक पेडगाव फाटीवरती एक सुद्धा आहे आणि नक्की ते दुसऱ्याचं आहे, परंतु हे एक आदतचं मैदान आहे. नक्कीच या मोरगावच्या मैदानामध्ये टोटल किती गट पळणार आहेत, त्या गटामध्ये कोणता बैल कुठे पळणार आहे, चला बघूया. गट क्रमांक एक मध्ये रुस्तम आणि राजा ही जोडी प एक ही दोन बैल पळताना दिसतील त्या गटामध्ये. गट क्रमांक दोन मध्ये पेढा नावाचा बैल तुम्हाला पळताना दिसेल. गट क्रमांक तीन मध्ये लक्षा नावाचा बैल तुम्हाला पळताना दिसेल बरं का. गट क्रमांक चार मध्ये सोन्या आणि भीमा ही दोन बैल पळताना दिसतील. गट क्रमांक पाच मध्ये भैरव नावाचा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक सहा मध्ये रुस्तम आणि आदत, रुस्तम आदत पळेल. सात गट क्रमांक सात मध्ये एस पी पळेल. गट क्रमांक आठ मध्ये शंभू पळेल. गट क्रमांक आठ नऊ मध्ये कलेढोणकरांचा शंभू पळेल. गट क्रमांक दहा मध्ये रायफल पळेल. गट क्रमांक अकरा मध्ये आमदार, भुत्या आणि पिस्तूल ही तीन बैल पळतील. गट क्रमांक बारा मध्ये तेजा नावाचा बैल पळेल. गट क्रमांक तेरा मध्ये लक्ष आणि गरुड ही दोन बैल पळतील. गट क्रमांक चौदा मध्ये गजा आणि गजाच पळेल. गट क्रमांक पंधरा मध्ये योगी आणि माऊली ही दोन बैल पळतील. गट क्रमांक सोळा मध्ये सोन्या पळेल. गट क्रमांक सतरा मध्ये सर्जा आणि शिवा ही बैल पळताना दिसतील. गट क्रमांक अठरा मध्ये माऊली आणि बाजी ही दोन बैल पळताना दिसतील. गट क्रमांक एकोणीस मध्ये बटलर हा पळताना दिसेल. गट क्रमांक वीस मध्ये रायफल आणि भुंगा ही जोडी पळताना दिसेल. गट क्रमांक एकवीस मध्ये शंभू पळेल. गट क्रमांक बावीस मध्ये बलिराम हा बैल पळेल. गट क्रमांक तेवीस मध्ये पुन्हा बटलरच्या नावाची चिठ्ठी निघालेली आहे. गट क्रमांक चोवीस मध्ये गुरु पळेल. गट क्रमांक पंचवीस मध्ये नंद्या पळेल. गट क्रमांक सव्वीस मध्ये ओमकार नावाचा बैल पळेल. गट क्रमांक सत्तावीस मध्ये चिक्या नावाचा बैल पळेल. गट क्रमांक अठ्ठावीस मध्ये साई आणि चिक्या ही दोन बैल पळताना दिसतील. गट क्रमांक एकोणतीस मध्ये बैजा हा बैल पळेल. गट क्रमांक तीस मध्ये बजरंग आणि जिगर ही दोन बैल पळताना दिसतील. गट क्रमांक एकतीस मध्ये पेढा हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक बत्तीस मध्ये मुंगळा हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक तेहतीस मध्ये फायर हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक चौतीस मध्ये बुलेट हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक पस्तीस मध्ये महाकाल हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक छत्तीस मध्ये चतुर हा बैल पळताना दिसेल बरं का. तसेच गट क्रमांक पस छत्तीस मध्ये शंभू आणि कालभैरव ही दोन बैल पळताना दिसतील. अडतीस मध्ये अ, मालकाच्या नावाची चिठ्ठी निघालेली आहे, परंतु त्या मालकाचं नाव काय तिथं सांगितलेलं नव्हतं. गट क्रमांक एकोणचाळीस मध्ये हरण्या नावाचा बैल पळेल. गट क्रमांक चाळीस मध्ये रुद्रा हा बैल पळेल. एक्केचाळ गटामध्ये किस्मत पळेल. बेचाळ गटामध्ये शुगर नावाचा बैल पळेल. पंचेचाळमध्ये सुर सर्जा आणि बुलेट ही दोन बैल पळताना दिसतील. गट क्रमांक चव्वेचाळमध्ये तुफान हा बैल पळेल. गट क्रमांक पंचेचाळमध्ये मेहबूब हा बैल पळेल. गट क्रमांक शेहेचाळमध्ये अर्जुन पळेल. गट क्रमांक सत्तेचाळमध्ये फंट्या हा बैल पळेल. गट क्रमांक अठ्ठेचाळमध्ये सर्जा पळेल मुळशीचा. गट क्रमांक एकोणपन्नास मध्ये राणा पळेल. गट क्रमांक पन्नास मध्ये नाग्या पळेल. गट क्रमांक एक्कावन्न मध्ये पावर हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक बावन्न मध्ये पक्षा हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक त्रेपन्न मध्ये पिंटू शेट मोडे गोडके यांच्या कॉकटेलच्या नावाची चिठ्ठी निघाली आहे, बघूया. गट क्रमांक चोपन्न मध्ये मॅगी हा बैल पळेल. गट क्रमांक पंचावन्न मध्ये भारत पळेल. भारत हा सप्तहिंद केसरी नाही बरं का, हा तिथलाच आहे. गट क्रमांक छप्पन मध्ये बबिया हा बैल पळेल. गट क्रमांक सत्तावन्न सत्तावन्न मध्ये मल्हार हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक अठ्ठेचाळ मध्ये एक्केचाळ एक्केचाळ बोपरकरांचा बैल पळ- पळताना दिसेल. गट क्रमांक एकोणसाठ मध्ये ओमकार हा बैल पळेल. गट क्रमांक साठ मध्ये वस्ताज हा बैल पळेल. गट क्रमांक एकसष्ट मध्ये मुरुमकरांच्या सुंदरच्या नावाची चिठ्ठी निघालेली आहे, बघूया. गट क्रमांक बासष्ट मध्ये पिस्टन आणि चिंग्या ही जोडी पळताना दिसेल. गट क्रमांक त्रेसष्ट मध्ये पाखऱ्या आणि मुरुमकरांचा सुंदरच्या नावाची चिठ्ठी आहे, बघूया कोणतं बै- बैल पळतायत ती. आणि गट गट क्रमांक चौसष्ट मध्ये महाकाल हा बैल पळताना दिसेल. नक्कीच मोरगावच्या मैदानामध्ये जोगवडी फाटीवरती एक आदत एक बैल या मैदानामध्ये आज टोटल चौसष्ट गट पळणार आहेत. नक्कीच खूप छान मैदान भरते. आणि पेडगावच्या फाटीला सातेवाडी यांचं दुशाचं मैदान भरते. दोन्ही मैदानं तुम्हाला एक पेडगावचं मैदान पी थ्री लाईव्हवरती बघा आणि एस टी सी लाईव्हवरती मोरगावचं मैदान बघा. व्हिडिओ जर आवडला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.